चंदनझिरा परिसरात मोकाट कुत्र्यांचा धुमाकूळ. पालिकेची अनास्था, राजकीय उदासीनता, नागरिकांच्या जीवावर बेतण्याची दाट शक्यता. शहरातील चंदनझिरा परिसरात मोकाट कुत्र्यांचा धुमाकूळ वाढला असून दिवसेंदिवस मोकाट कुत्र्यांच्या संख्येत लक्षणीय वाढ होत असलेली दिसून येत आहे. चंदनझिरातील बजरंग रोड, एकता चौक, मौलाना आझाद चौक, इस्लामपुरा, मातोश्रीनगर, सिद्धिविनायक नगर, टिपू सुलतान चौक, स्वर्गीय अशोक पवार चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, हनुमान मंदिर परिसर, विठ्ठलनगर यासह इतर परिसरात मोकाट कुत्र्यांची संख्या खूप जास्त वाढल्याने नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण आहे. मागील वर्षभरापासून जालना शहरात लहान बालकांवर कुत्र्यांच्या हल्ल्याचे प्रमाण वाढलेले आहे. अशात विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना व काही संस्थांनी मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी पालिकेकडे निवेदने दिले. आंदोलने, निदर्शने, धरणे इत्यादीच्या माध्यमातून पालिकेला जागे करण्याचे काम केले. परंतु अद्यापपर्यंत पालिकेने कोणतेही ठोस पावले उचलली नाहीत. परिणामी कुत्र्यांच्या संख्येत वाढ होऊन त्यांची दहशत वाढली आहे. पालिकेच्या वतीने वेळोवेळी केवळ आश्वासने देण्यात आली, मात्र परिस्थिती जैसी थीच आहे. चंदनझिरा परिसर हा कामगार वस्ती आहे. या परिसरातून रात्रंदिवस कामगार मजूर औद्योगिक वसाहतीत ये जा करतात. अशात रात्रीच्या वेळेस हे मोकाट कुत्रे कामगाराच्या अंगावर धावून जातात. रात्रीच्या वेळेस ड्युटीवरून परतत असताना एकटा दुकटा माणूस रस्त्याने जाऊ शकत नाही. रात्र रात्रभर हे मोकाट कुत्रे गल्ल्यांमध्ये, रस्त्यावर जोरजोरात भुंकत असतात. त्यामुळे लहान बालके, वयोवृद्ध, ज्येष्ठ नागरिक तसेच आजारी व्यक्ती यांना मोठा त्रास होत आहे. असंख्य वेळा झोपमोड होऊन कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज सहन करावा लागतोय. एखादी मोठी दुर्घटना घडल्यावर पालिकेला जाग येईल का, असा संतप्त सवाल नागरिकांमधून होत आहे.
मागील काही महिन्यांपासून अ, जालना शहरासह चंदन जिल्ह्यामध्ये कुत- मोकाट कुत्र्यांची संख्या अफाट वाढलेली आहे. महानगरपालिका वारंवार असं म्हणते की आम्ही उपाययोजना करत आहोत करत आहोत, परंतु आजपर्यंत काही उपाययोजना झालेली नाही. लहान बालकांवर चावा घेण्याच्या घटना वारंवार घडत आहेत. काय म्हणणं आहे आपलं?
माननीय अ, अम, पोलीस अधीक्षक साहेब, माननीय डी एस पी साहेब, माननीय असिस्टंट एस पी साहेब ह्या यांनी जे रूपम हॉलला जी शांतता कमिटीची मिटिंग बोलवली होती, त्या मिटिंगमध्ये पण मी अ, माननीय पोलीस अधीक्षकांना सांगितलं होतं का साहेब, गणपतीच्या अम, स्थापनेनंतर रहदारीला जो अडथळा होतो, तुम्ही जिथं मंडप टाकणारे, गणपती बसणारे, त्याच्या बाजूला जे रोडला ते मोकार जनावरं, मोकाट कुत्रे, तर त्या टायमाला त्या मिटिंगला माननीय नग महानगरपालिकेचे आयुक्त खांडेकर साहेबसुद्धा उपस्थित होते. दुसऱ्या डेप्युटी महानगरपालिकेच्या त्या मॅडमसुद्धा होत्या. त्या ठिकाणी महावितरणचे जे अधिकारी ते सुद्धा होते. त्यांच्या सर्वांसमक्ष सांगितलं मी आणि माननीय डी वाय एस पी साहेबांनी ती गोष्ट नोट पण करून घेतली होती का मोकाट कुत्रे, मोकाट जनावरं यांचा बंदोबस्त करणार. आणि या माध्यमातून मी एकच सांगतो का आमच्या चंदनझिरा येथे साठ फूट रोडला जे मांस विक्रीचे दुकान आहे, मौलाना आपल्या एकता चौकात एक आहे, तिकडे सुंदरनगरला काही दुकानं पडलेत, तर त्या बांधवांना सुद्धा एक विनंती आहे का त्यांनी ते मांस उघड्यावर येणं करता त्याला कुठंतरी एका आडबाजूला त्याची विक्रीची व्यवस्था करावी आणि त्याचं जे वेस्टेज आहे ते महानगरपालिकेने घंटा गाड्या लावलेल्या आहेत, त्या घंटा गाड्या जर टाकावं, ते जर कुठं नाल्यात कुठं टाकलं तर ते मोकाट कुत्रे इतके हिंस्र बांधतात का ते आता तुम्ही बऱ्याच बघतात जालना शहरात किती ठिकाणी कुत्र्याने चावा घेतला हा सगळ्या जनतेला माहीत आहे. म्हणून महानगरपालिकेने सुद्धा इकडे लक्ष द्यावं.
मंगळ बाजार येथे मागे एका लहान चिमुकलीला अक्षरशः कुत्र्यांनी तोडून चावा घेऊन तिचा तिचा जीव गमावला.
हम्म
त्याच्यानंतर शहरामध्ये अशा अशा घटना अनेक घडल्या आणि अनेक राजकीय पक्षांनी, सामाजिक संस्थांनी, संघटनांनी वेळोवेळी महानगरपालिकेला निवेदनं दिले, आंदोलनं केले, निदर्शनं केले, परंतु आजपर्यंत कोणताही उपाययोजना महानगरपालिकेकडून करण्यात आलेली नाही.
हां महानगरपालिका म्हणजे फक्त सांगते, करतो, होणारे, केलेलं आहे बंदोबस्त. आता बघा ना, कोण वाटायचंच म्हणजे सगळं झालेलं आहे म्हणे, आतापर्यंत कुठं काही त्याची अंमलबजावणी झाली नाही. आता ह्या कुत्र्याचा विषय कमीत कमी बारा महिन्यापासून चालू आहे. एक वेळेस आम्ही शिवसेनेत असताना माननीय भास्कररावजी आंबेकर आम्ही सुद्धा नगरपालिके समोर त्याचं आंदोलन केलं होतं या मोकाट कुत्र्यासाठी. ज्या भवानीनगरमध्ये एका मुलीला खूप चावलं होतं ते कुत्रं त्या प्रकरणावरून, तरी बा महानगरपालिकेने आतापर्यंत त्या अधिकाऱ्याने कोणती दक्षता घेतली नाही आणि त्यावर काही उपाययोजना केलीच नाही.
त्याच्यामध्ये राजकीय इच्छाशक्ती सुद्धा कमी पडते असं आपल्याला वाटतं का?
नक्कीच वाटतं, जर राजकारण्यांचा जर काही यांच्यावर दबाव असला तर ते ताबडतोब काम करतील ना, कारण त्यांना सध्या कोणी वाली राहिलेलं नाही, त्यांची मनमानी झालेली आहे अधिकारी लोकांची, ते त्यांच्यामध्ये आणायला त्यावेळेस करतील नाही तर नाही करतील, त्यांना कोणी मालकच नाही, अशी अवस्था आहे जालन्याची.
काय नाव आपलं?
जगन्नाथ चव्हाण.